जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
महादेवी हत्तीनीला वनतारामध्ये नेल्याच्या प्रकरणामुळे नांदणी गावात ग्रामस्थांचा तीव्र संताप उसळला आहे. या घटनेचा निषेध करत गावकऱ्यांनी आता गावातील जिओ मोबाईल टॉवर बंद करण्याची मागणी जोरदार चालू केली आहे. याआधी लोकांनी जिओ सिम पोर्ट केले आहे व जिओ रिलायन्स कंपनीच्या प्रोडक्ट्सवर जाहीर निषेध करत आहेत व आता ग्रामपंचायत नांदणीने थेट जिओ टॉवर विभागाकडे लेखी अर्ज करून टॉवर हटवण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याची मागणी केली आहे. पत्रामध्ये नमूद केलं आहे की महादेवी हत्तीनीला अन्यायकारकपणे वनतारामध्ये हलवण्यात आलं, त्यामुळे नांदणी ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष आहे. जोपर्यंत माधुरी हत्ती परत नांदणीमध्ये येत नाही तोपर्यंत गावातील जिओ टॉवरचा निषेध म्हणून तो बंद करण्यात यावा आणि कंपनीने जबाबदारी स्वीकारावी अशी ठाम भूमिका ग्रामपंचायतीकडून घेण्यात आली आहे. माधुरी हत्तीचं हे प्रकरण अजून किती लांबणीवर पडणार आहे व त्याचा निकाल काय निघेल याकडे संपूर्ण महाराष्ट्र आशेने पाहत आहे. अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
Janahit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.